सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
जायखेडा येथे चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या वतीने आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. जायखेडा येथील ग्रामपंचायत समोरील पटांगणात जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या जयंती उत्सवाप्रसंगी परिसरातील तसेच गावातील विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, वीर एकलव्य, अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिरसाट साहेब, ग्रामपंचायत सरपंच शोभाताई गायकवाड, उपसरपंच संजय मोरे, ग्रामपंचायत सदस्य राजू साळवे, मच्छिंदर खैरनार, योगेश नंदन, डॉक्टर कपिल आहिरे, मनसाराम गायकवाड, संदीप मोरे, अंजना मोरे, आशालता गोसावी, विद्या देवरे, कल्पना खैरनार, निर्मला मोरे, आशालता बागुल, संगीता गायकवाड, ग्रामविकास अधिकारी किशोर भामरे, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच विविध कार्यकारी सोसायटीचे सभापती निलेश पाटील, पोलीस पाटील किरण पाटील, योगेश खैरनार, कुणाल सूर्यवंशी तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंबेडकर जयंतीनिमित्त डॉक्टर विशाल खैरनार व पोलीस सहाय्यक निरीक्षक सिरसाट साहेबांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी शालेय विद्यार्थी प्रयाग पानपाटील, मयुरी मोरे, प्रिया गांगुर्डे, मिनल अंकुशे, भाग्यश्री रागपसरे, श्रेयस पानपाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर प्रबोधनात्मक भाषणे केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निलेश पाटील यांनी केले. सायंकाळी साडेपाच वाजता आंबेडकर नगरमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भीमरथाचे पूजन करून गावात वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.